बाळा, आईला सगळ्या गोष्टी सांगायच्या, आईपासून काही लपवायचं नाही. आई म्हणजे पहिली मैत्रीण असती, कळलं का?
मम्मी, शाळेत असताना तुझे किती बॉयफ्रेंड होते ग?
नको बाई, मला लाज वाटते.
अगं सांग ना.
मला लाज वाटते.
अगं सांग, काय नाही होत.
3.
सेम, माझे पण 3. मम्मी मम्मी, आम्हाला तुझ्या दोघींना 100 रुपये दे ना. दे ना मम्मी, आम्हाला बाहेर खायला जायचंय.
थांबा. तुमच्या दोघींच्या गळ्या शपथ माझ्याकडे एक रुपया पण नाही. जा गपचूप.
अगं मम्मी दे ना.
नाही म्हणलं ना, एक रुपया सुद्धा नाही माझ्याजवळ घरात.
हाय तुझ्याकडे पैसे, दे.
निघा म्हणलं ना, निघा पटकन.
मम्मी, आम्ही मागच्या जन्मी काहीतरी पुण्यच केलं असेल बघ, म्हणून तू आम्हाला मम्मी म्हणून भेटली. हा मम्मी, आम्ही काहीच काम करत नाही, सगळं तू एकटीच करते.
हा बरोबर आहे अगं तुमचं, मीच काय तर पाप केलं असेल. किती ऊन पडले बाई बाहेर. ए, डोक्यावर पदर घेऊन जा.
किती ओल्ड फॅशन आहात हो सासूबाई तुम्ही.
ए मॉडल सुनबाई, बाहेर बघ किती ऊन पडले, भुशाला आग लागल तुझ्या. पदर घे डोक्यावर.
मम्मी, त्या शेजारच्या काकूंना सांग बरं का, त्यांचं आता लय आत्ती झाले, मी ऐकून नाही घेणार त्यांचं काही. जेव्हा बघल काय ना काय बोलत असत, त्यांची माझी लय भांडणं होत्या.
जाऊ दे ग, बोलले असतील, तू लहान आहे, बोलले असतील काय तर समजून घे.
माझ्याबद्दल बोलले असत तर एक ठीक आहे, पण ते तुझ्याबद्दल बोलले. मम्मी, तू का अभ्यास करती? तू काय परीक्षेला बसली का काय?
अगं नाही, डॉक्टरनी सांगितलंय माझी किडनी फेल झाली, मग तिला पास करायला नको का, म्हणून अभ्यास करते.
हॅलो, हा स्वाती बोलतीस काय? हा अगं मी शांताबाई बोलते. अगं मी ते व्हॉट्सअपला ग्रुप काढलाय ना हो. हा नवरा मुठीत कसा ठेवायचा, हा त्याच्यामुळे म्हणलं तुझं आता नवीनच लग्न झालंय, तुला ऍड करावं त्याच्यामध्ये. हा अगं त्याच्यामध्ये का नाही सगळं तोडगं सांगितलं जातात, नवऱ्याला कसं मुठीत ठेवायचं, सासूच्या तावडीतनं कसं आपल्या तावडीत आला पाहिजे, सगळं कसं आपलं ऐकलं पाहिजे, ताटाखालचा मांजर झाला पाहिजे, सगळे उपाय सांगितले जातात बघ. हा आणि तुला सांगते, एकदा ग्रुपमध्ये ऍड झालं का नाही, तसलं गुड मॉर्निंग काय करते, जेवलीस का, बसलीस का, तसलं काय बी विचारायचं नाही बघ, तुला सांगते आताच. हा, अजून चार पाच बाया, कोण बाया असले तर नंबर दे मला त्यांची, त्यांना बी ऍड करते. हा, अगं नवीन नवीन लग्न झालेल्यानंतर पहिले दे. हा, असू आता तू मला बाकीचं काय सांगत बसू नको बघ. हा, मी सांगते तेवढं कर. ग्रुपमध्ये एकदा ऍड झालं की बाकीचं काय नाही, फक्त नवऱ्याचं काय अडचण आहे, नवरा कसा मुठीत आपल्या येईल ह्याच्यावर सगळं तो. हा, मला आता बाकीचं काय विचारत बसू नको बघ. तू नंबर दे बायांचा पटापटा. हा हा, तुझ्या ओळखीच्या पाळखीच्या नवीन लग्न झालेल्या पहिलं नंबर दे बघ. हा, त्यांना ऍड करते.
शिंक येता येता थांबली बाई.
याचा अर्थ असं आहे सासूबाई, कोणीतरी तुमची आठवण काढली असेल आणि परत म्हटलं असेल, जाऊ दे बाई, मरू दे तिकडं. सासूबाई, तुम्ही किती चांगले आहात हो.
हा, Thank you सुनबाई. मी पण तुझ्याबद्दल असं बोलू शकले असते तर.
जाऊ दे, जाऊ दे सासूबाई, तुम्ही माझ्यासारखं खोटं बोललात तरी चालेल.